गडकरींच्या कुटुंबाच्या दोन कंपन्या आहेत, सियान ॲग्रो जी 1985मध्ये सुरू झाली आणि मानस ॲग्रो जी 2012मध्ये सुरू झाली. गडकरींच्या या दोन्ही कंपन्या मोदी सरकारच्या आधी स्थापन झालेल्या आहेत. त्यामुळे पहिल्या दृष्टिक्षेपात गडकरींवर होणारे आरोप थोडे कमकुवत वाटतात. पण काँग्रेस जे आरोप करत आहे त्यामध्ये एक मुद्दा नाकारता येत नाही. गेल्या काही वर्षात या कंपन्यांचा प्रॉफिट वाढला आहे आणि शेअर बाजारातल्या शेअर्सची किंमतही वाढली आहे. आता प्रश्न असा पडतो, गडकरी हे इथेनॉल मिश्रण धोरणाचे प्रमुख चेहरा असल्यामुळे त्यांच्या इमेजचा अप्रत्यक्ष फायदा त्यांच्या कुटुंबाला होतोय का? या मुद्द्यावर तुमचं मत काय? कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गडकरी साहेबांनी इथेनॉल ब्लेंडिंगसाठी आक्रमक लॉबिंग केलं आणि त्याचा थेट फायदा त्यांच्या स्वतःच्या मुलांच्या कंपन्यांना झालेला दिसतोय. त्यांच्या मुलांच्या कंपन्यांचा महसुलही वाढलेला आहे आणि त्याचबरोबर एका कंपनीचा शेअर्सही वधारला आहे. आणि यामुळेच विरोधक आणि त्याचबरोबर सामान्य जनताही गडकरी साहेबांच्या या धोरणावरती टीका करत आहे. पण हे धोरण जनहितासाठी होतं की कौटुंबिक हितासाठी, हा आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. नितीन गडकरी यांनी आश्वासन दिलं होतं, कचऱ्यातून आणि झाडांच्या अवशेषातून इथेनॉल तयार करू, त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलचे दर मर्यादित राहतील. पण वास्तव वेगळंच आहे. कचऱ्यावर आधारित इथेनॉलचा काहीही मागमूस नाही. संपूर्ण उत्पादन आजही उसावर अवलंबून आहे आणि पेट्रोलच्या किमती मात्र अजूनही 100च्या आसपासच आहेत. आता यात आणखीन एक प्रश्न निर्माण होतो. E20 म्हणजे 20% इथेनॉल आणि 80% पेट्रोलचं मिश्रण, यामुळे परकीय चलनाची बचत होईल असं सरकार बोलत होतं, पण त्यामध्येही काहीही फायदा झालेला दिसत नाही आहे. काही लोक सांगतात E20मुळे जुन्या गाड्यांच्या इंजिनाला नुकसान होऊ शकतं, मायलेज कमी होतं आणि इथेनॉलसाठी उसावर अवलंबून राहिल्यामुळे पाणी टंचाईच्या भागात संकट आणखी वाढू शकतं. म्हणजे शेतकरी, ग्राहक आणि पर्यावरण या तिन्ही पातळ्यांवर धोके निर्माण झाले आहेत. भारतात इथेनॉल मिसळण्याची सुरुवात 2003मध्ये अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारच्या काळात झाली. नंतर UPA सरकारनं ते चालू ठेवलं, पण फारसं यश आलं नाही. खरं तर या धोरणाला वेग मिळाला तो मोदी सरकारच्या काळात. आज भारताचं उद्दिष्ट आहे 2025च्या पुढे पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळण्याचं. म्हणजे गडकरी हे या धोरणाचा चेहरा आहेत, जनक नाही. गडकरींच्या कंपन्यांचा वाटा यामधला आपण पाहू शकतो. तर या दोन कंपन्या मिळून देशातील एकूण उत्पादनाच्या फक्त 0.6% म्हणजे 1 टक्क्यापेक्षाही कमी इथेनॉल निर्माण करतात. देशातील मोठ्या कंपन्या बलरामपूर शुगर, त्रिवेणी, धामपूर, जर कोणी मोठा फायदा घेत असेल तर तो या मोठ्या कंपन्यांना मिळतो, गडकरींच्या मुलांना नाही. पण तरीही 0.6% म्हणजे कमी उत्पन्न नाही आणि त्याचा मिळणारा फायदासुद्धा त्याच प्रमाणात गडकरींच्या पुत्रांना मिळत असेल असं वाटतंय. आणखीन एक गोष्ट आपण यामध्ये पाहिली तर BPCL, HPCL या सरकारी कंपन्या खुल्या टेंडर प्रक्रियेतून इथेनॉल खरेदी करतात, म्हणजे कोणालाच यामध्ये मक्तेदारी नाही मिळाली. पण हितसंबंधाचा संघर्ष म्हणावा तर याही गोष्टी असू शकतो की केंद्रीय मंत्री आणि त्यांच्या मुलांचे कारखाने, त्यामुळे त्यांना काही फायदा होतोय का, हे पाहणं गरजेचं ठरेल. मित्रांनो, आपण नितीन गडकरींना इथेनॉलबरोबरच रस्त्यांची अवस्था, खड्डेमय रस्ते, रखडलेले प्रोजेक्ट आणि टोल वसुलीचं ओझं यांवरूनही टार्गेट करू शकतो किंवा त्यांना याबद्दलचा जाब विचारू शकतो. रस्त्यांचं जाळं विणलेल्या नितीन गडकरी यांना रस्त्यांवरील खड्डे आणि टोलचं ओझं याबाबत जनता याआधीच प्रश्न विचारत होती. आता या इथेनॉलच्या मुद्द्यावरून नितीन गडकरींची प्रतिमा अजूनच खोलात जायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, इथेनॉल प्रकरणावरून सुरू झालेली टीका नितीन गडकरींच्या पुढच्या आणि राहिलेल्या राजकीय करिअरला धोका निर्माण करू शकते का? कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.